नंदुरबार जिल्हा रुग्णालयातील रुग्णांचे नातेवाईकांना जेवण पुरविला जाणारा आहार बंद. सविस्तर माहिती अशी की दिनांक 21 मार्च 2025 रोजी दुपारी 1 वाजता नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे रुग्णांना व रुग्णांचे एका नातेवाईकाला जेवण शासनाच्या नियमाप्रमाणे पुरविला जात होता. मात्र 1.5 वर्षापासून सदर ठेकेदाराच्या बिल अदा न केल्यामुळे ठेकेदाराने फक्त रुग्णांना आहार पुरवल्याचे स्पष्ट केले होते. परंतु सदर आहार फक्त रुग्णांना वितरित होत असल्यामुळे नातेवाईकांना का वितरित केला जात नाही, यावरून नातेवाईकांनी एकच ओरड करून जेवणाची गाडी अडवली होती. दरम्यान नंदुरबार जिल्हा रुग्णालय येथे एकच खळबळ माजली असून वरिष्ठ अधिकारीपर्यंत सदर विषय गाजला असून जोपर्यंत बिले अदा होत नाही तोपर्यंत आहार पुरवला जाणार नाही याची तत्काळ वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दखल घेतली आणि लेखी उत्तर दिल्यानंतर सदर विषय मार्गी लागला. यावेळी सामाजिक कार्यकर्ता मालती वळवी व रुग्णांचे नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
4 दिवसापासून ॲडमिट आहे आणि नातेवाईकांना म्हणजे जेवण आज तर सकाळी चहा नाश्ता काही दिलं नाही नातेवाईकांना. मग ते आता हा एवढूसा पोरगा आहे, याला कुठून आणायचं काय? आणि आम्ही श्रावणीहून आलोय, म्हणजे तिथे मग रोज जायला यायला पण हे नाही होत आणि या लहान पोरांना सोडून गावाला म्हणजे हेच आहे म्हणून म्हटलं इथे आले तर त्यांना जेवण द्यायला पाहिजे नातेवाईकांना. आजपासून बंद केलंय, सकाळी चहा नाही, नाश्ता नाही, काही दिलं नाही.
ते एकच हे आहे, शासनाने जे होतं ते चालू ठेवायला पाहिजे. आणि लहान लहान पोरं असतात, नातेवाईक म्हणजे पेशंट असतं, त्यांनी लहान मुलं असतात, आता ते तरी एक
आपण त्यांना देत होतो, डीन साहेबांनी त्यांना पत्र दिलं, आम्ही बंद करण्याचं, त्यांनी कुठलीही त्याच्यावरती कार्यवाही केली नाही.
पहिले पूर्वी जेवण दिलं जात होतं आणि हा जिल्हा आदिवासी जिल्हा आहे, बोगस जिल्हा आहे. जो फंडिंग आहे तो आदिवासींच्या निधीमधला फंडिंग आहे आणि आज कधी आदिवासींना किंवा सर्वसामान्य जनतेच्या नातेवाईकांना जेवण नाही मिळणार असेल तर डीन सर असो, कोणी पण असो, या मॅटरमध्ये जो हस्तक्षेप करत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करणार आहे. कारण की वरच्या स्तरावरती म्हणजे आयुक्त लेवलचा असो किंवा मेडिकल लेवलचा असो, मंत्रालयाचा, तर त्यांनी याच्यामध्ये दखल घ्यायला पाहिजे. कारण हे नातेवाईक जातील कुठे? आज हा नंदुरबार सिव्हिल हे गावाच्या बाहेर आहे.
आहे याचं प्रश्नाचं उत्तर तुम्ही आता काय करा, डीन साहेबांना जा, तिथे विचारू शकता. आम्हाला लेखी पत्र दिलेले आहे, ते पूर्ण बिलं थांबवून ठेवलेले आहे कंपनीला दिलेल्या पत्रानुसार. आता तुम्ही इथे जाऊन तुम्ही मदत घेऊ शकता. तुमच्या पद्धतीने डीन साहेबांना किंवा इतर प्रशासनाला विचारू शकता. आम्हाला दिलेले आदेश प्रमाणे आम्ही देऊ शकत नाही, नाही देऊ शकत तुम्हाला जेवण. कुणालाही जेवण मिळणार नाही.
आम्ही काही करू शकत नाही. आम्हाला दिलेल्या आदेशाच्या पलीकडे आम्हाला काही करता येणार नाही. डीन साहेबांना जा. आम्ही जे जेवण बंद केलं का, मेडिकल कॉलेजकडे सिव्हिल वर्ग झालं. वर्ग झाल्यानंतर सेवा जशाच्या तशा ह्या मेडिकल कॉलेजकडे वर्ग केल्या गेल्या. परंतु ज्यावेळेस त्यांनी पत्र आदेश दिले का फक्त नातेवाईकांना आम्ही जेवण देऊ, तरी शासनाचा आम्ही पाठपुरावा करून त्यांनी आम्हाला सांगितलं का जशाच्या तशा सेवा असल्यामुळे त्यांनी पुढील काही दिवस म्हणजे 1.5 वर्ष आम्ही ती सेवा नातेवाईकांना दिलेली आहे. 1.5 वर्षापासून आम्हाला बिलं दिलेले नाही नातेवाईकांचे, ते बिलं पेंडिंग पडलेले आहे. त्यानंतर आम्ही एक निवेदन दिलं, त्यांना सांगितलं का आमच्या नातेवाईकांचे 1.5 वर्षापासून बिलं आहेत, पेंडिंग आहेत, ते का काढलेले नाही. आता आम्ही ते देऊ शकत नाही तुम्हाला जेवण. आम्ही त्यांना 7 दिवसाचं अल्टिमेटम दिलं का जर आम्हाला नाही पेशंटच्या बिलाच्या संदर्भात कुठलाही जर समजा नातेवाईकांच्या बिलाच्या संदर्भात काही सांगितलं नाही तर आम्ही 23 आजपासून ही सेवा बंद करतोय, कारण आमचे बिलं पेंडिंग आहे 1.5 वर्षापासून. तसंच आम्ही त्या कलेक्टर साहेबांना एक पत्र दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला एक पत्र दिलेलं आहे. तसेच याच्याच माहितीसाठी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना सर्वांना यांचं एक निवेदन त्यांना सुद्धा दिलेलं आहे. तर आम्ही अशी एक सर्वांना नातेवाईकांना एक विनंती करतो का त्यांनी आम्हाला दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करतो, आमच्या कामात कुठेही त्यांनी अडथळा आणू नये आणि वरतून शासनाने जर आदेश दिले तर आम्ही नातेवाईकांना सुद्धा जेवण द्यायला तयार आहे. तर मी मोहनदास महाले.
काय म्हणून?
DM कंपनीचं मॅनेजर म्हणून बघतोय काम.
आपण किती वर्ष?
हे 5 वर्षापासून काम बघतोय.
नातेवाईक.
बंद करण्याचे अधिष्ठाता डीन साहेबांनी.
त्यांनी दिले आदेश?
दिले, आदेश दिले.
स्थानिक ठीक आहे.
दिलेले नाही.